कविता आहे अशी आमुची मुले
आणि या कवितेची कवयित्री आहे
अनुताई वाघ. वडाच्या पारंब्या लोंबतात लोंबतात, त्यांचेच झोपाळे झुलतात झुलतात, झुलत्या झोपाळ्यांवर बसतात बसतात, अशी आमुची मुले रानची फुले. धीटबाई धिटुकली धिटुकली, भीत नाही पिटुकली पिटुकली. छोटे मोठे डोंगर चढतात चढतात, कोल्होबाच्या मागे धावतात धावतात, लांडग्याची खोड मोडतात मोडतात, अशी आमुची मुले रानची फुले. धीटबाई धिटुकली धिटुकली, भीत नाही पिटुकली पिटुकली. भरभर झाडावर चढतात चढतात, खनखन कुदळीने खणतात खणतात, रोपांची लावणी करतात करतात, अशी आमुची मुले रानची फुले. धीटबाई धिटुकली धिटुकली, भीत नाही पिटुकली पिटुकली. उन्हातानात हिंडतात हिंडतात, वाऱ्या पावसात भिजतात भिजतात, थंडीचा कडाका सोसतात सोसतात, अशी आमुची मुले रानची फुले. धीटबाई धिटुकली धिटुकली, भीत नाही पिटुकली पिटुकली.